उसके का वो ग्रेनाइट को उसका टायर फट गया और वो दो घंटा उधर ठहरा हमारा काम इधर बाकी ठहर गया वो आया नहीं आया।

ਬਰੀ ਡਿਫਿਕਲਟ ਪ੍ਰੋਬਲਮ ਜੇਕਰ ਬੁੱਤ ਜੋਚਾ ਜਿਉਂ ਜੀ ਬੁਰਗੀ ਆਂਗਾ ਸਰ ਵੜਲੇ ਮੱਚ ਡੋਂਗਰ ਮੱਚ ਰੇਂਜ ਕਮੇਟਾ ਤੋ ਇਹਤਾ ਕਾਰਨ ਜੋ ਪੜਾਣਾ ਤਾਂ ਆਪੇ डिजिटल इंडिया डिजिटल इंडिया म्हटलं ते समक्या ते इलेक्ट्रॉनिक माध्यमातून सगळी सिलेबस सगळे एज्युकेशन सगळे मोबाईला वेळेस सगळे जाता त्याला लागून या ग्रामीण भागातल्या असे असा कितलेशेच टॉवर असा बी एस एन आर टॉवर असा दोन तीन टॉवर असा पण त्यांना पण रेजीची हे दाखयता म्हणजे रेंज दाखता पण त्यांना काहीच आयकप हे करना आणि पॉवर शेडून फेल्युअर झाल्या कारणान हांगासर एकदा जर पॉवर फेल्युअर जालो जाल्यार रेंजीचो प्रॉब्लेम जाता हा मिडिया मार्फत गोरमेंटाकडे मागता किंवा गोवा गोरमेंटाकडे मागता की, की सर वो रिमोट एरियेतला जो प्रॉब्लेम असा हो मेन तो ये असा की नेटवर्क नेटवर्क प्रॉब्लेम तो त्यांच्यांनी सॉल्व करतो कारण की असं असं प्रत्येक आता समज सिलिंडर बुक करतो नेटवर्क जाय पडटा समज कोणाचे जर बरं वाईट मेल्लो बी जर सिलेंडर बुक कोणाक जर गाडी आणि वेहिकल हे करतो शिवाय सुद्धा मो मोबाशिवाय हांव गोवोरमेंटा कडेन रिक्वेस्ट करता की हांस हांसर मेगीच्या बेगीन त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व करचो कारण कारण कितें ह्यांक लोकांक बेगिनच्या बेगीन म्हणटा ते ह्यांच्या लोकांना प्रॉब्लेम सॉल्व जाय कारण ही लोक भुरगीं येता आसा पण न्ही जेवन बापाय आवय बापाय घेता आणि तेंचे आपलें त्यांचे आपले बारीकशें कितें होमवर्क बी करता असेल करता आणि हे जाता कितें जाता शिक्षणाचें हे प्रॉब्लम सोल्व सॉल्व करता सॉल्व जाता ताक गरमेंटा रिक्वेस्ट करता की रिमोट एरियेन जे कितें हे आसा कितें ते बिएसरा टावर असे समके मेंटेनन्स त्यांचे बरे तर रेंजीचो प्रॉब्लेम हे करता तरी इवन दॅट इवन दॅट हांगासर एक बरें तरी हे असा खेळ पराता काळात मंदिर असं माधे मंदिर त्याला कितीशेच टुरिस्ट हा येतात टुरिस्ट येतात त्यांना रेंजीचं प्रॉब्लेम आहे फायदा गाडी मेंटेनन्स झाले मेंटेनन्स किती प्रॉब्लेम येलो पंचर झाले किती झालं कोणाच सांगा मेळालं इव्हन बाय चान्स एक्सिडेंट झाला जर ते सुद्धा हंगासर सांगा सांगा मेळना कोणीतरी येणार त्याला गरमेंटाकडे हा रिक्वेस्ट करता की तांचे तांबडे सुर्ला म्हणता तर हे असा म्हणजे महादेवचे टेम्पल असा थं खूप टुरिस्ट सुद्धा त्यांना रेंजीचा प्रॉब्लम असा इवन गाईड करू मेना कोण ट्रेकिंग येतात त्यांना लागून ते दोन्ही प्रॉब्लेम असा भरग्यांचे आणि टुरिस्टांचे हे बेगी बेगीन सोल सॉल्व करतले असे हा गोरमेंटाकडे रिक्वेस्ट करता तरी असताना आमचं गणेश भाऊ गावकर मस्त प्रयत्न करता हे प्रयत्न यश मिळचे असे हा मिडिया